नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मराठा समाज, मराठा समाजाचं आरक्षण, मनोज जरांगे, मनोज जरांगेंच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाज ढवळून निघायला लागला. आरक्षणाच्या संदर्भात मराठा समाजाला आरक्षण हवाय, तेही कायदेशीर मार्गाने हवाय. मराठा समाज नेहमीच कायदेशीर मार्गाने आरक्षण घेण्याचा सतत प्रयत्न करत आहे. अनेक गुन्हे नोंद होत आहेत. मराठा समाजावर एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वॉच ठेवला जातोय की कोणत्या तरी वेगळ्या हिंसक मार्गाने मराठा समाज काहीतरी करेल का किंवा काय, याच्यासाठी मराठा आंदोलकांचा आवाज दाबण्याचा प्रशासन नेहमीच प्रयत्न करतं. परवाचीच घटना बघा, बेडगमध्ये दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि या हे आंदोलन कायदेशीर मार्गाने करण्यात आलं होतं. पोलीस प्रशासनाला या संदर्भात पत्रव्यवहार करण्यात आला होता, तरी सुद्धा पोलीस प्रशासनानं बेडग येथे जे चोवीस फेब्रुवारी रोजी आंदोलन झालं त्या आंदोलकांच्यावर गुन्हे नोंद केले. जसं की असं ऐकायला मिळतंय की बाबा एक पंधरा ते वीस जणांच्यावर हे गुन्हे दाखल झालेले आहेत. सनदशीर मार्गानं, कायदेशीर मार्गानं बेडग येथील सकल मराठा समाजानं आंदोलन केलं होतं. बेडगचे संभाजीराजे पाटील असतील, बाळासाहेब नलवडे असतील, अमर पाटील असतील, प्रकाश नाना वाळेकर असतील, या सर्वांनी मिळून किंवा आणखीन काही कार्यकर्ते असतील यांनी मिळून हे आंदोलन करण्याचा प्रयत्न केला होता. अतिशय कुठेही गालबोट न लागता हे रास्ता रोकोचं आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस कर्मचारी सुद्धा तेथे हजर होते. मात्र हे सर्व असताना सुद्धा बेडग येथील मराठा आंदोलकांच्यावर गुन्हे नोंद झालेले आहेत आणि याच्या संदर्भात बेडगमध्ये आता मराठा समाज नेमकी कोणती भूमिका पुढे घेईल, या गोष्टीचा निषेध व्यक्त करेल किंवा काय, हे येणारा काळच ठरवेल. मात्र हे जे गुन्हे नोंद झालेले आहेत हे कुठेतरी चुकीच्या पद्धतीने नोंद झालेले आहेत, अशीच एकंदरीत मराठा समाज बेडग यांच्याकडून प्रतिक्रिया उमटत आहेत, हे मात्र नक्की आहे. म्हणजेच चोवीस फेब्रुवारी रोजी झालेलं आंदोलन आम्ही कायदेशीर मार्गाने केलं होतं, मात्र पोलीस प्रशासनानं आमच्यावर चुकीचे गुन्हे नोंद केलेले आहेत, असं एकंदरीत बेडग येथील सकल मराठा समाज यांचं म्हणणं आहे.